कल्याण डिपार्टमेंटमध्ये कनिष्ठ लिपिक या पदावर आहे सर. आणि गेले अठरा महिने झाले मी ह्या जॉईनशी जोडून आहे सर.
अठरा महिने झाला तुम्ही या कॉलशी जोडून आहात.
हो सर.
सो सर, अठरा महिन्यापूर्वी सर काय चॅलेंजेस घेऊन सर तुम्ही या कॉल बरोबर जोडला होता सर?
तर अठरा महिन्यापूर्वी मला अस्थमा वगैरे होता सर. अस्थमा, मायग्रेन आणि ऍसिडिटी होते सर. अस्थमामुळे मला फार थोडंसं अर्धा किलोमीटर वगैरे चाललं किंवा पायऱ्या चढल्या तर खूप दम लागत होता सर. आणि मला ते इनहेलर चालू होतं सर, ते गोळ्या ओढत होतो अस्थमाच्या आणि त्याच्यावर चालू होतं सर. मग ज्यावेळेस मला
किती दिवसांचा सर अस्थमा होता सर आपल्याला?
पाच सहा वर्ष झालं अस्थमा होता सर, ते ते घेऊन मी हे करत होतो सर.
ओके, आणि किती किलोग्रॅम सर वेट वाढलेलं होतं सर आपलं?
तर माझं चौऱ्याहत्तर किलो वेट होतं.
ओके, तर या कालावधीत किती किलोग्रॅम वजन कमी केलं सर?
तर माझं आता तेरा किलो कमी आहे सर. मी एकसष्ट वर नॉर्मल आणि आयडियल वेटला आहे सर आता.
Wow, great great great, congratulation sir. So सर्वजण पाहू शकतायत की एक अस्थमाने ग्रासलेली व्यक्तीने मागील एक तास झाला आपल्या समोर या ठिकाणी वर्कआउट करतायत. कुणाला विश्वासही वाटणार नाही, कारण की अस्थमा असणारी व्यक्ती चार पावलं चालली, कुठं सीड्या चढ का चढली, लगेच त्यांना धाप लागते. तर या ठिकाणी कंटिन्युअसली सर या ठिकाणी वर्कआउट करत होते, पण कुठेही आपल्याला ते थकलेले दिसले नाहीत. तेरा किलो सरांनी या ठिकाणी वजन स्वतःच कमी केलेलं आहे. सर, काय सांगाल सर, हे कसं शक्य झालंय सर? नेमकं तुम्हाला तरी विश्वास वाटतोय का सर की तेरा केजी वेट लॉस करून सर आज तुम्ही तुमची जी फिजिकल डिसऑर्डर होती, हेल्थ चॅलेंजेस होती, तर त्यातून आज तुम्ही नील झाला?
तर मला कधीच वाटलं नाही सर असं माझं वजन कमी होईल वगैरे. त्याच्यामुळं कसं विश्वास बसलाच नाही पहिल्यांदा. पण बघितलं मी, केलं, लोकांचे अनुभव वगैरे ऐकले आणि त्याच्यात मी कंटिन्यू त्याला जोडून राहिलो आणि त्या पद्धतीने वर्कआउट करून माझं गेल्या नव्वद दिवसात एकदम तेरा किलो वजन कमी झालं सर. आणि एकदम मी एकदम दहा ते पंधरा वर्ष पाठीमागं असं वय कमी झाल्यासारखं वाटते सर. नेहमी एनर्जी फील असते माझी, नेहमी तंदुरुस्त असतो, नेहमी धावपळ करत असतो. आता सगळेजण विचारतात मला, सर एवढा तुमचा एनर्जी कसं काय आलाय?
ग्लास अलीकडे.
तर मी त्यांना प्रत्येकांना ओळख करून देतो यांची, तुम्ही पण याच्यात होऊ शकता जॉईन आणि तुम्ही पण हे करू शकता.
सर, तेरा किलो वजन कमी झालंय आणि त्याच्याबरोबर सरांचा जो अस्थमाचा जो चॅलेंज या ठिकाणी दूर झालाय. तर मी या ठिकाणी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की सरांनी जो त्यांचा पर्सनल हेल्थ इश्यू या ठिकाणी जो सांगितलेला आहे, जो आज या ठिकाणी सरांना त्यात रिलीफ मिळालेला आहे, तर तो वैयक्तिक असा चेंज आहे. पर्सन टू पर्सन रिझल्ट या ठिकाणी वेगवेगळे असणार आहेत. सो सर, तेरा केजी वजन याच्या अगोदर कधी कमी करण्याचा प्रयत्न केला होता आपण?
जात होतो सर, फिरायला वगैरे जात होतो, पण तेवढा काही फरक पडला नाही. आम्ही गेले दहा ते बारा वर्ष नेहमी वॉकिंगला वगैरे जात होतो सर, मी आणि आमची जोडीदारीन दोघे जात होतो, पण आम्हाला कशात फरक पडला नाही. आणि याच्यात आम्ही जॉईन झालो, याच्यात खूप आम्हाला चांगलं वाटलं. आणि विशेष म्हणजे याच्यात कसं ग्रुप फॅमिली वर्कआउट आहे आणि सगळे विचार डिसऑर्डर वगैरे सगळे सांगत राहतात, विचारपूस करतात, मार्गदर्शन सांगत राहतात सर. ग्रेट कोच नेहमी मार्गदर्शन असते, नेहमी विचारत राहतात सर ते, तुम्ही काय करता, काय घेताय, काय कसे तुम्हाला चेंजेस झाले, तुम्हाला काय अडचण आहे का. त्याच्यामुळे याला खूप वाटलं सर आपल्याला हे व्यवस्थित फॅमिली आहे आणि याच्यात आपली विचारपूस होते आणि याच्यात बदल घडू शकते, म्हणून या फॅमिलीशी जॉईन झालो आणि बराच काही बदल झाला सर माझ्यात. आणि मी दुसऱ्याला पण हे, अ, बदल करायला माहिती देत असतो सर.
सरांनी जो त्यांचा पर्सनल हेल्थ चॅलेंजेस सांगितलेले की या ठिकाणी दूर झालेलं. सो लक्षात घ्या, तुमचं ज्यावेळेस विजरल फॅट ज्यावेळेस वाढतं, विजरल फॅट वाढल्याच्या नंतर म्हणजे पोटातल्या भोवतालची चरबी जर त्यावेळेस वाढती तर त्यावेळेस हे तुम्हाला चॅलेंज तुम्हाला येऊ शकतात, ज्याच्यामध्ये की तुम्हाला ऍसिडिटी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला अपचन राहतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला अस्थमा सारखे चॅलेंजेस सरांनी जे सांगितले. सो फॅट कमी झालेला आहे त्यामुळे सरांचा रिझल्ट तसा आला, हे इथं या ठिकाणी लक्षात घ्या. आणि सर लाईफस्टाईल खूप महत्वाची असते आपल्या वेट लॉसच्या जर्नीमध्ये, तर तुम्ही कोणती लाईफस्टाईल वापरली होती सर? तुम्ही आहार डाएट मॅनेजमेंट कसं केलं सर?
मी कोचच्या मार्गदर्शनाने अं, घेत होतो सर नेहमी, कशा पद्धतीने डाएट करायचं, काय खायचं, काय खायचं नाही, कशा पद्धतीने वर्कआउट करायचं, वर्कआउट नंतर आपल्याला काय घेतलं पाहिजे. तर याच्यात कोचने मला मार्गदर्शन केलं सर, आहार आहार कशा पद्धतीने आपल्या न्यूट्रिशन जे आहेत, न्यूट्रिशन जे आहे ते न्यूट्रिशन वर्कआउट झाल्यानंतर नेहमी दोन सकस सकस संतुलित आहार आहे ते दोन वेळेस घ्यायचा आणि त्या पद्धतीने मी वर्कआउट करून चेंजेस केले असताना नेहमी सकस संतुलित आहार घेतोय सर. सगळ्यात जास्त जे म- यांना महत्व जे देतो माझ्या सकस संतुलित आहारला देतो सर, याच्यामुळे शक्य झालं माझा.
सर आता जे तुम्ही सांगितले की सर्वात जास्त महत्व तुम्ही सकस संतुलित आहाराला देता, तर या वेट लॉसच्या जर्नीमध्ये तुम्ही किती टाइम आहार घेतला सर?
दोन टाइम घेतो सर, सकाळ आणि संध्याकाळ
आजही दोन टाइम घेता sir?
Sir.
Yes, wow, great. So लक्षात घ्या, दो टाइम खाना है हमें तन का, यानी कि हमारी बॉडी की जो नीड है वो खाना है, और एक टाइम खाना है हमारे मन का, यानी कि दोपहर को आप जो चाहे जी जी भरकर खा सकते हैं. जर का ही लाईफस्टाईल जर का तुम्ही कंटिन्यू ठेवली तर लक्षात असून द्या, तुम्ही खूप साऱ्या आजारांपासून दूर राहणार आहात, तुमचं आयुष्य नक्कीच वाढणार आहे. तर सर आता तुम्ही तेरा केजी वजन किती दिवसात कमी केलं सर?
तर नव्वद दिवसात कमी केलेलं आहे सर मी पूर्ण.
आणि आता मागचे किती महिने झालं सर ते मेंटेन करून आहेत?
तर मी अठरा महिने झाले सलग आता आहे तसे एकसष्ट वरच आहे सर पूर्ण. कमी जास्त थोडस होते.
वाव, ग्रेट. सरांचं या ठिकाणी अभिनंदन, त्यांनी तेरा किलो वजन कमी केलं या चॅलेंजसाठी नाहीये, तर त्यांनी तेरा किलो वजन कमी केल्याच्या नंतर कंटिन्युअसली आज दीड वर्ष झालं, अठरा महिने झालं, आज या ठिकाणी सरांनी त्यांचं वजन कमी करून ते मेंटेन करू नये, तर याच्यासाठी खरंच सरांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन आहे. सर तुम्हाला असं कधी टेन्शन वाटलं नाही का सर, अठरा महिने या अठरा महिन्यात तरी माझं वजन वाढेल का, माझं वजन पुन्हा नंतर रिबाउन्स होऊन त्याच लेवलला येईल का, असं कधी वाटलं का सर?
नाही सर, तसंच काही वाटलं नाही. पण कसं वर्कआउट नाही केला किंवा तुमच्या फॅमिलीला जर जॉईन नाही झालो तर दिवसभर करमत नाही, काही तर विसरल्यासारखं वाटते सर. नेहमी वर्कआउट करून आहार घेतलाच पाहिजे, हेच माझं सांगणं आहे. वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के आपला सकस संतुलित आहार याला जर महत्व दिलं तर जे शक्य आहे ते पूर्ण तुमच्यात होणारच, शंभर टक्के बदल होणारच आहे सर.
होय स- म्हणजे सर तुम्ही जी तुम्हाला नव्वद दिवसात जी लाईफस्टाईल जी तुमच्या कोचने जी तुम्हाला शिकवली होती, तर ती लाईफस्टाईल तुम्ही नंतर पुन्हा चेंज केली नाही, बरोबर आहे?
सर. हो सर.
तर त्याच्यामुळे तुम्ही आज कंटिन्यू या वजनावरती आहात आणि तुमची एनर्जी लेवल देखील सेम आहे, बरोबर सर?
हो सर.
तर सर आता ही एनर्जी लेवल, ही तुमची जी लाईफस्टाईल जर का तुम्हाला पुढचे जर का ही जर का एनर्जी लेवल आणि ही जर का वेट तुम्हाला पुढचे वीस वर्ष जर का ठेवायचं सर, तर तुम्हाला काय करावं लागेल सर?
नेहमी वर्कआउट करून सकस संतुलित आहार व्यवस्थित घ्यायचा सर. जे कोच कोच जे सांगते त्यांच्या गायडन्स आणि मार्गदर्शन खाली आपण नेहमी सतत त्यांच्या मार्गदर्शन नेहमी घेऊनच त्यांच्या सोबत राहायचं सर. तर हे सगळं शक्य आहे सर.
दोन किलो वजन कमी झालं.
येस, अगदी बरोबर. लक्षात घ्या सर्वजण, एखादा सकस आहार घेऊन किंवा एखादी लाईफस्टाईल घेऊन जर का तुमच्या आयुष्यात जर का चांगला आणि आनंदाचा दिवस जर का येत असेल आणि तर ती लाईफस्टाईल म्हणा किंवा ती ऍक्टिव्हिटी म्हणा, तुम्ही ठराविक काही कालावधीच्या नंतर पुन्हा नंतर बंद करणं हे सगळ्यात चुकीचं आहे, सगळ्यात चुकीची पद्धत आहे. जर का तुमच्या आयुष्यामध्ये जर का पॉझिटिव्ह चेंजेस जर का एखाद्या गोष्टीमुळे झालेला आहे, तर ती पॉझिटिव्ह गोष्टीमुळे ज्याच्यामुळे तुमचा चेंजेस झालेला आहे ती गोष्ट till to the last time of your life नाही चेंज झाली पाहिजे, तुमची अजिबात चेंज नाही झाली पाहिजे, कारण की तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल त्या गोष्टीमुळे झालेला आहे. तर सर आज तुमच्यामध्ये बदल झालाय, तुमच्या घरच्यांमध्ये कसा बदल झालाय सर? मॅडमांमध्ये काही काही बदल झालाय सर?
आहे सर, बोलू शकता, ते शेजारीच आहे.
येस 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 आम्हाला नक्कीच त्यांचा पण अनुभव ऐकायचा आहे.
अकरा किलो वजन कमी झालं.